आहे. ही आपल्याला डायरेक्ट 1000ला 4 पीस मिळणार आहे.
वाव.
हा कलकत्ता कॉटन डिस्काउंटमध्ये फक्त 150ला मिळणार आहे. रेंज ही फक्त 300 रुपये. ही फक्त आपल्याला 1500ला 2 मिळणार आहे. 800ची साडी आहे तर आपल्याला फक्त 400 रुपयाला मिळणार. असल कलकत्ता कॉटन ते आपल्याला 400ला मिळणार आहे. ती फक्त आपल्याला 1500ला जोडी मिळणार आहे. याचं 500चं बिल झालं तर त्या बिलवर 2000ची धमाकेदार पैठणी ते की फक्त आपल्याला 499 रुपयाला मिळणार आहे. तर फक्त 1300ला 2 पीस मिळणार. फक्त 300 रुपयाला आपल्याला ही व्हेरायटी मिळणार आहे. फक्त 350 रुपयाला मिळणार आहे. फक्त 890ची 700 रुपयाला, 20 2500ला 2 आहे डायरेक्ट पेपर कॉटनमध्ये कलर.
700. 2000.
3000ची साडी पटोलामध्ये आपल्याला मिळणार आहे 1500 रुपयाला. ही 4000ची येते की आपल्याला डायरेक्टली 2000ला मिळणार आहे, की आपल्याला फक्त आता 2500ला 2 मिळणार आहे. फक्त आपल्याला 2000 रुपयाला मिळणार आहे. तसंच कांजीवरममध्ये पण भरपूर ऑफर ठेवलेलं आहे, 4000ला 2 आणि 6000ला 2. पूर्ण ऑल ओव्हर सरोजकीचं काम आहे, 4000ला जोडी आहे. ही कांचीपुरममध्ये फक्त 1250 रुपयाला मिळेल,
1000च्या खरेदीवर ही पैठणी फक्त आपल्याला 1190.
1199ला. याच्यामध्ये
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा मान्सून साडी सेलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जोरदार मान्सून सेल सुरू आहेत, मात्र आजचा हा जो मान्सून सेल आहे सबसे हटके मान्सून सेल आहे. आजचा जो मान्सून सेलचा हा व्हिडिओ आहे तो आहे dwarkadas shamkumar panvel शाखेचा. जबरदस्त अशा या ठिकाणी साड्यांच्या खरेदीवर ऑफर ठेवलेले आहेत, सबसे हटके ऑफर आहेत आणि व्हरायटी एकदम फ्रेश आहेत आणि डिफरंट आहेत. तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार, आपला आणि आपले पूर्ण यूट्यूब फॅमिलीचा द्वारकादास शामकुमारमध्ये मी स्वागत करतो. तसंच आपण खोपोलीच्या ब्रांचचा तो इन्फॉर्मेटिव्ह एक व्हिडिओ केला होता. तसंच सेम आपल्या इथे पनवेलला सुद्धा मान्सून ऑफरमध्ये एक धमाका ऑफर चालू आहेत आणि प्रत्येक फ्रेश स्टॉकवर ऑफर चालू आहे. इथे पण ग्राहकांना म्हणजे तिथली ते स्कीम चालू आहे, ते पण इथे पण स्कीम चालू आहे. आधी तर मी तुम्हाला इथले लोकेशन सांगतो की पनवेलला म्हणजे स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर ओल्ड पनवेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या जस्ट अपोजिट साईडला dwarkadas shamkumar इथे लोकेटेड आहे आपले शॉप. आणि इन्क्वायरीसाठी तुम्ही नंबर देणार त्याच्यावर सुद्धा एक कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके,
ग्राउंड फ्लोअरचा हा सेक्शन आहे, इथे कुठली जरी वस्तू परचेस केली तर डायरेक्ट 50% डिस्काउंट मिळणार आहे.
क्या बात आहे. तर व्हरायटी काय दाखवताय मग?
व्हेरायटी दाखवतो इथे 50% वाली आहे. आता सेल ऑफरची व्हरायटी बघणार आहोत तर हे बघा, आता मॅजिक टाईमसाठी हा मॅजिक ऑफर आहे, ते की ही साडी पूर्ण लटकनमध्ये प्रीमियम पॅकेजिंग सोबत आपल्याला साडी मिळणार आहे. ही आपल्याला डायरेक्ट 1000ला 4 पीस मिळणार आहे.
वाव, क्या बात है,
याची रेंज 300 रुपये, पण आपल्याला ही 50% डिस्काउंटमध्ये फक्त 150ला मिळणार आहे.
वाह,
हे कलकत्ता कॉटन म्हणजे कॉटनमध्ये पूर्ण व्हरायटी येणार आहे.
मस्त.
आणि हा बघा, ही पूर्ण पण नवीन डिझाईन आहे, सेल्फ बॉर्डरमध्ये ही आपल्याला 600ला 2 मिळणार आहे.
हं. वॉव! खूप सुंदर.
याच्यामध्ये बल्क क्वांटिटी आपल्याला पीस पाहिजे तेवढं मिळेल. फक्त सॅम्पल म्हणून मी हे पीस दाखवतो. फक्त आपलं असं हे 1100, 1110, 890 अशी रेंज होती, पण आता सेलमध्ये एकच रेट सेटअप केलेली आहे, फक्त 500 रुपयाला मिळणार आहे फुल मोठी बॉर्डरमध्ये आणि सॉफ्ट कपडा येणार आहे एकदम.
हं, हं.
आता असं ग्राउंड फ्लोअरमध्ये भरपूर व्हेरायटी आहे, मी फक्त हे सॅम्पल म्हणून दाखवतो. आता ही बघा, ही फक्त आपल्याला 1500ला 2 मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर्स भरपूर आहे.
हं, हं.
गडवाल साऊथ सिल्कमध्ये ही व्हेरायटी येणार आहे. असे जे बघा सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण व्हेरायटी, कंचीपुरम, एकदम बॉर्डरसुद्धा एकदम युनिक बॉर्डर येणार आहे.
हं.
आणि याच्यामध्ये कलर पण कमीत कमी 7 ते 8 कलर आहे. आपण स्वतःच्या मिलचा प्रोडक्शन आहे पूर्ण. याच्यामध्ये क्वांटिटी आपल्याला पाहिजे तेवढे क्वांटिटी मिळेल. पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये हा पीस आहे, फक्त 800 रुपयाची रेंजमध्ये आपल्याला मिळणार आहे.
हं, हं, हं.
कलर्स बघू शकता, सगळे युनिक कलर आहे. त्यानंतर ऑर्गंजामध्ये सुद्धा ऑफरमध्ये मिळणार आहे आता साडी. प्रत्येक रेट लोगोसोबत मिळणार आहे आपल्याला साड्या. हे बघा, ही ऑर्गंजामध्ये पूर्ण साड्या आहे, नवीन कॉन्सेप्ट पूर्ण, प्रत्येक रेटसोबत लोगो येणार आहे.
हं, हं.
आता ही 800 साडी आहे तर आपल्याला फक्त 400 रुपयाला मिळणार आहे. डिझाईन याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 5 ते 6 डिझाईन आहे. मी सॅम्पल म्हणून फक्त आपल्याला एक डिझाईन दाखवतो.
हं, हं.
आता ही बघा, नथमध्ये एकदम नवीन डिझाईन आली आहे. हे सगळे 50% डिस्काउंटमध्ये. आता ही धर्मावरम सिल्क साडी, ते की 800ची रेंजची साडी फक्त आपल्याला 400 रुपयाला मिळणार आहे.
हं. सुंदर.
फक्त 400ला मिळेल. लाईट कॉटनमध्ये पाहिजे असेल कलकत्ता कॉटन तरी बघा, फक्त 800ची आपल्याला 400ला मिळणार आहे.
हं.
आणि हा नम्रताचे हेवी ब्रँडेड पीस आहे, जे की ऑल ओव्हर जरीमध्ये येतील आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे.
हं.
एक पीस मी अनफोल्ड करून दाखवतो. आता ही बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये पीस बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. सगळे बॉक्स पॅकिंग पीस येतील हे. यांची रेंज ॲक्च्युली 1000, 1110, 890 अशी रेंज होती, पण आता फक्त ही आपल्याला 1400ला 2 पीस मिळणार आहे.
हं. ओके.
700 रुपयाला सिंगल पीस, ब्लाऊज पूर्ण हेवी ब्लाऊज. सगळे कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये असे कलर येतील, लाईट आणि डार्क दोन्ही कलर मॅचिंग मिळणार आहे. तर ही सना सिल्क साडी, ते की 1800ची साडी फक्त आपल्याला 900 रुपयाला मिळणार आहे. ही ऑल ओव्हर बुट्टीमध्ये येतील. याच्यामध्ये दोन क्वालिटी असतात, एक 1400ला 2 आहे, पण जास्त म्हणजे आता नवीन कॉन्सेप्ट पाहिजे असेल तर हा कॉन्सेप्ट फक्त आपल्याला 1800ला जोडी मिळणार आहे. ऑल ओव्हर जरीमध्ये मिळेल आणि मोठे बॉर्डरमध्ये. ही आता सॉफ्ट सिल्कचे कंचीपुरम साडी, याची भरपूर डिमांड असते की तसं स्टॉक येतो तसं संपून जातो हा स्टॉक. फक्त आपल्याला 1500ला जोडी मिळणार आहे. याच्यामध्ये कलर पण सगळे फ्रेश कलर येणार आहे.
हं.
फक्त ही 1500ला जोडी मिळणार आहे आपल्याला, 750ला सिंगल. तसंच ते आपण बघितलं ऑफरमध्ये की आता हे मान्सून सेलमध्ये येथे कल्याणी कॉटनचे सिल्कच्या साड्या आहे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये.
हं, हं.
ते सुद्धा साड्या आता आपल्याला मिनिमम 1200-1300ची रेंजच्या साड्या आता आपल्याला फक्त 1500ला 2 मिळणार आहे.
हं, हं.
याच्यामध्ये कमीत कमी 12 ते 15 कलर येणार आहे. डार्क आणि लाईट दोन्ही कलर मॅचिंग येणार आहे. तर ही बघा डोलो सिल्कची साडी, याच्यामध्ये डिझाईन कलर कॉन्सेप्ट भरपूर येतील. हे की ही साडी आपल्याला फक्त 1670ची साडी आता 2000मध्ये 2 पीस मिळेल, 2000मध्ये 2 पीस मिळेल. याच्यामध्ये सुद्धा कलर लाईट डार्क दोन्ही कलर्स येणार आहे. कलर्स बघा, आणखीन असं भरपूर व्हरायटी आपल्याला मिळणार आहेत. हा फक्त एक ग्राउंड फ्लोअर आहे, असं कमीत कमी ब्रांचमध्ये 8 डिपार्टमेंट आहे.
ओके.
8 डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक रेंज वाईज सेपरेट डिपार्टमेंट बनवलेले आहे. आता इथे ग्राउंड फ्लोअरमध्ये भरपूर व्हरायटी आहे. ते प्रत्येक व्हरायटीमध्ये कुठली तुम्ही व्हरायटी सिलेक्ट केली तर ते हाफ रेटमध्येच मिळणार आहे. कुठली पण सिलेक्ट करू शकता.
ओके.
आणि इथे पण सध्या ऑफर चालू आहे, म्हणजे तुम्ही जर याच्यामध्ये कुठली पण वस्तू परचेस केली तर सपोज आपण याच्या 500चा बिल झाला तर त्या बिलवर 2000ची धमाकेदार पैठणी ते की फक्त आपल्याला 499 रुपयाला मिळणार आहे.
वाव.
याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत. पल्लू पण पूर्ण युनिक पल्लू येतील, पूर्ण पैठणी. याच्या पैठणीचं नावच आम्ही धमाकेदार पैठणी ठेवलेलं आहे की फक्त मान्सून सेलमध्ये हे मिळणार आहे आपल्याला. हा सेल आपला 15 जूनपासून 31 जुलै, जुलै एंडिंगपर्यंत हा सेल असणार आहे.
ओके. हं, हं.
आणि ते कस्टमर सकाळी लवकर येतील, म्हणजे 1 ते 51 कस्टमरसाठी आणखीन एक युनिक ऑफर असणार आहे की जे पूजन असं आहे आसन आहे ते 1000 रुपयाची खरेदीवर फ्री मिळणार आहे. आणि त्यानंतर 2000ची परचेस झालीनंतर पेटीकोट तो सुद्धा 51 कस्टमरला एकदम फ्री मिळणार आहे. आणि हे जर म्हणजे 500 रुपयाची खरेदी केली एनी प्रोडक्ट तर ते हे फक्त 499ला ही धमाका पैठणी मिळणार आहे. याची रेंज असणार आहे 2000 रुपये. आता ही बघताय पेशवाई सिल्क, ते की मिनिमम 1000-1100 रुपये रेंज असते, पण आता फक्त सेलमध्ये ही आपल्याला 1400ला 2 पीस मिळणार आहे, 700 रुपयाला सिंगल पीस. तर आता हा सेक्शन आहे फर्स्ट फ्लोअरला, इथे पूर्ण ब्रँडेडच्या साड्या मिळणार आहे आपल्याला. विशाल आहे, विपुल आहे, लक्ष्मीपती आहे, इष्टावन आहे, नॅशनल आहे, केसरी नंदन आहे, सुभाष, असे पूर्ण प्रकारचे कॅटलॉग्स आपल्याला फर्स्ट फ्लोअरला मिळणार आहे. आणि प्रिंटेड सुद्धा साड्या आपण इथे बघू शकता. मान्सून सेलमध्ये फक्त आपल्याला 300 रुपयाला जोडी मिळणार आहेत आणि 150 रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे लिमिटेड टाईमसाठी.
क्या बात!
आरीच्या साड्या 200, 225, 250, 300, 350, 400, 500, म्हणजे तो तुमचा बजेट असेल आणि तेवढे क्वांटिटी पाहिजे असेल तर सर्व आपल्याला एका ठिकाणी मिळणार आहे. तर प्रिंटेडचा सुद्धा कलेक्शन दाखवतो आपल्याला एकदम कमी रेंजमध्ये मान्सून सेलमध्ये तो कलेक्शन आता अपकमिंग कमिंग सून आलेला आहे. तर फर्स्ट फ्लोअर डिपार्टमेंटमध्ये ही मेरी गोल्ड सिल्क साडी, ते की फक्त आपल्याला 300 रुपयाची लोगोची साडी आपल्याला मिळणार आहे 150ला. याच्यामध्ये सुद्धा कलर्स आणि डिझाईन्स भरपूर येणार आहे. तसंच हेवीमध्ये आपल्याला कॅटलॉगचे पीस पाहिजे असेल वर्कमध्ये तरी बघा आता 1300ला 2 पीस आहेत.
हं.
याच्यामध्ये सुद्धा कलर्स डिझाईन भरपूर आहे. तसंच ब्रँडेडचे जर कॅटलॉग पाहिजे असेल लक्ष्मीपती वगैरे त्याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन्स भरपूर येणार आहे. ते सुद्धा आपल्याला आता डायरेक्टली 20% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. हे ब्रँडच्या साड्यामध्ये रेग्युलर फिक्स रेट असतो, पण आता मान्सून सेलमध्ये याच्यात डायरेक्ट 20% डिस्काउंट मिळणार आहे. आणि ते की मार्केट व्हॅल्यू मिनिमम 2000-1800 रुपयाची रेंजचे असतात, ते सुद्धा आता आपल्याला लक्ष्मीपतीचे कॅटलॉग जे की रेंज 1150 आहे त्याच्यामध्ये 20% डायरेक्टली डिस्काउंट करून आपल्याला 800-900 रुपयाची रेंजमध्ये हे सुद्धा कॅटलॉग पीस मिळणार आहेत.
हं, हं.
त्यानंतर ब्रँडचे जर आपल्याला सत्यम आहे, हेवीचे पीसेस आहेत ते सुद्धा आता डायरेक्टली आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. आता ही वस्तू बघता ते की बांधणीचे डिझाईन, पटोलाची डिझाईन, पूर्ण जरी बॉर्डरमध्ये 1800 रुपयाची साडी फक्त आपल्याला 900 रुपयाला मिळणार आहे.
हं, हं.
आणि वर्कमध्ये जर पाहिजे असेल फॅन्सीमध्ये तो सुद्धा साड्या आपल्याकडे इथे एकदम रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे, जे की मार्केट व्हॅल्यू मिनिमम 1100 1200 1500ची रेंजची साडी आता आपल्याला फक्त 700 रुपयाची रेंजमध्ये मिळणार आहे. आणि सिम्पल प्रिंटेड साड्याचा स्टॉक ते की 600-700 रुपयाची साड्या आहे, ते डायरेक्टली आता सेलमध्ये लावलेले आहे. आता ही साडी 600 रुपयाची आहे, तर आपल्याला सिंगल साडी घेतली तर 300 रुपयाला, जर 4 साड्या घेतल्या तर डायरेक्ट 1000 रुपयाला मिळणार आहे. ही क्वालिटी बघा, याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर आहे. आपल्याकडे ब्रँडेड पूर्ण कोरल सिल्कचा कपडा मिळेल, तो की हेवी एकदम चापून चोपान व्यवस्थित बसणारा फॅब्रिक. याची रेंज 280 येते की आता मान्सून सेलमध्ये फक्त आपल्याला 220 रुपयाला मिळणार आहे.
हं, हं.
हे बघू शकता, ह्याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर आहे, ते की मार्केट मिनिमम 300-350 रुपयाला विकतात, ते आपल्याला इथं फक्त 220 रुपयाला मिळणार आहेत.
मस्त. हं, हं, हं.
फुल 7 इंचचा कट येणार आहे, डिझाईन्स कलर्स भरपूर आहे याच्यामध्ये. आता हा पॅटर्न बघा, की 800-900 रुपये किंमत येतात, पूर्ण ऑल ओव्हर ओरिजिनल जरीमध्ये, तर फक्त 1300ला 2 पीस मिळणार आहे आपल्याला. डोलो सिल्कमध्ये याच्यामध्ये कलर्स डिझाईन भरपूर येणार आहे. ओरिजिनल कॉपी डोलोची फक्त 900 रुपयाला 2 पीस मिळणार आहे आपल्याला.
सुंदर.
3D print digital sari फक्त आपल्याला आता 1900 रुपयाला 2 पीस मिळणार आहे.
हं, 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 हं.
हे पूर्ण ओरिजिनल डोलोमध्ये पीस येणार आहे.
Trending office wear collection.
हे पूर्ण ऑफिशियल, हे पूर्ण ब्रँडेड पीस आहेत, ते की ऑल ओव्हर जरीमध्ये आहेत आणि ऑल ओव्हर प्रीमियम पॅकेजिंगसोबत हे आपल्याला पीस मिळणार आहे.
हं, हं. हं.
तसेच डोलो सिल्कमध्ये आणखीन क्वालिटी जे की आपण द्यायला वगैरे गिफ्टिंगसाठी एक नंबर आयटम आहे, भरपूर क्वांटिटी आयटम चालते. याची रेंज 600 रुपये आहे, पण आता मान्सून सेलमध्ये आपल्याला फक्त ही वस्तू 300 रुपयाला मिळणार आहे.
हं, हं. खूप सुंदर, मस्त.
कलर्स भरपूर येतील याच्यामध्ये, डिझाईन्स भरपूर येतील याच्यामध्ये. हे फक्त मी सॅम्पलमध्ये दाखवतोय, कारण पूर्ण व्हेरायटी व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही आहे.
हं.
आता ही व्हेरायटी बघा, ब्रासो सिल्कमध्ये साड्या आहेत, ते हेवी पीसेस आहे पूर्ण, ते की आता सेलमध्ये आपल्याला डायरेक्टली 20% डिस्काउंट करून हे वस्तू मिळणार आहेत.
हं, हं.
सगळे ऑफिशियल साड्या, एकदम सॉफ्ट प्रिंटेड सिल्क साड्या आहे. आता हा बघा सरोजकी डायमंडमध्ये साडी, पूर्ण फॅन्सी साडी, याची रेंज 700 रुपये आहे, ते की आपल्याला 50% डिस्काउंट करून फक्त 350 रुपयाला मिळणार आहे.
हं, हं.
कलरसुद्धा बघू शकता, एकदम डिजिटल प्रिंटमध्ये पूर्ण सरोजकी डायमंडचा काम केलं येणार आहे बॉर्डरवर. आणि ब्रासोचे हेवीचे अंबिकाचे पीससुद्धा आता सेलमध्ये एकदम कमी रेंजमध्ये मिळणार आहे.
हं.
आता ही 1700ची साडी येते की आपल्याला डायरेक्टली 50% डिस्काउंट करून 850 रुपयाला सिंगल साडी मिळणार आहे. आणि तसंच आणखीन भरपूर आता ही वस्तू बघू शकता, त्याच्यामध्ये ते रेट आहे, त्याच्यामध्ये डायरेक्टली 20% आणि 50% डिस्काउंट करून मिळणार आहे. आता ही ब्रासो सिल्क साडी ज्याची रेंज आहे 1300 रुपये, ते की आपल्याला सेलमध्ये फक्त 650 रुपयाला सिंगल साडी मिळणार आहे. डिझाईन्स कलर्स भरपूर येतील आणि ओरिजिनल जरीचं पूर्ण काम केलेलं येणार आहे याच्यामध्ये. नेक्स्ट व्हेरायटी बघा, पूर्ण light weight printed silk sari, colours भरपूर येतील याच्यामध्ये, एकदम हेवी पीस, ते की फक्त आपल्याला 700 रुपयाची रेंजमध्ये मिळणार आहे.
हं, हं.
पूर्ण हेवी ब्लाऊजसुद्धा सेम फॅब्रिकचा येणार आहे, कॉटनचा ब्लाऊज नाही. पूर्ण हेवी ऑल ओव्हर फॉईल वर्कचा काम करणार आहे, रबड प्रिंट नाही, होम वॉश केली तरी निघणार प्रिंट नाही, एकदम हेवी प्रिंट.
हं, हं.
पूर्ण रेडीमेड ब्लाऊजमध्ये, याचा ब्लाऊजसुद्धा आहे बघू शकता तुम्ही, पूर्ण फ्री साईज ब्लाऊज आहे, फक्त एक्सचेंज करायचे.
ओके.
याची रेंज आहे फक्त 890 ते की आपल्याला ऑफरमध्ये आता मिळणार आहे 700 रुपयाला.
वाह! मस्त.
लिलन साडी, प्युअर लिलनचा फॅब्रिक येणार आहे, 7 इंचचा फुल कट येणार आहे,
हं, हं, हं.
खूप सुंदर, मस्त.
त्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर येणार. फक्त 890चे 700 रुपयाला 20% डिस्काउंट करून आपल्याला ही वस्तू मिळणार आहे.
700. हं,
तसेच सरोजकी डायमंडमध्ये हे फॅन्सी पूर्ण हेवी बॉर्डर येणार आहे, ते की आपल्याला 700ची साडी फक्त 350 रुपयाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता असं भरपूर पॅटर्न आहे. आता हे ऑनलाईन ट्रेंडिंग मार्केटची साडी, याची किंमत 1200 रुपये आहे. ते की मी आतापर्यंत ही साडी 1000 रुपयाला सेलिंग केलेली आहे.
हं,
गोल्ड कॉईन साडी, ते की पूर्ण ओरिजिनल कॉपी आहे, सेमी नाही आहे. ह्याची रेंज 1200 रुपये आहे, पण आता डायरेक्टली हे 50% डिस्काउंट करून आपल्याला 600 रुपयाला मिळणार आहे.
हं. ओके. महाराष्ट्रात सगळ्यात स्वस्त साड्या. dwarkadas shamkumar panvel ब्रांच, जे की शिवाजी चौकामध्येच आहे, प्राईम लोकेशनला आहे आणि सगळ्या प्रकारच्या साड्या सध्या मान्सून सेलमध्ये 50% डिस्काउंटमध्ये खरेदी करता येणार.
यांची रेंज असते मिनिमम 800, 900, 1200 रुपये. ते सुद्धा आता आपल्याला फक्त सेलमध्ये 650 रुपयाला मिळणार आहे.
हं.
याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहेत, सगळे हेवी पीसेस येणार आहे.
हो.
आणि बांधणीमध्ये आता मार्केटला भरपूर चालतात साड्या, ते की 700-800 रुपये रेंज असतात, ते सुद्धा आता आपल्याला इथे 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
हं.
1300ला 2, 1200ला 2, 1500ला 2 हे किंमतमध्ये साड्या मिळणार आहे. भरपूर स्टॉक आहे आणि असं आम्ही सेल पण डिपार्टमेंट पण मॅनेज केलेले आहे. आता इथे प्रिंटरच्या साड्या लावलेल्या आहेत, याच्यामध्ये तुम्ही जर वेगळे वेगळे रेंज वाईज लावलेले आहेत. आता ही वस्तू कुठल्या याच्यामध्ये परचेस केलं तर 800 1200ची किती जरी साडी आली तर आपल्याला फक्त मिळणार आहे 500ला. इथले जर 700-800वाले कुठले जरी साड्या परचेस केले तर ते आपल्याला मिळणार आहे फक्त 300 रुपयाला.
ओके. हं.
म्हणजे सिंगल सिंगल पीस राहतात, ते सुद्धा आता सेलमध्ये लावलेले आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये ते कॅटलॉग पीस आहे, ब्रँडेड पीस. आता हे टाईपच्या साड्या फक्त आपल्याला 1000ला 4, 1000ला 5, 1000ला 3 हे रेंजमध्ये हे टाईपचे प्रिंटेडचे साड्या मिळणार आहे आपल्याला पूर्ण. आता हे टाईपचे पूर्ण बघा, नॅशनलचे हेवी पीस आहेत, रामरसच्या ब्रँडेडचे पीस आहेत.
ओके.
हे रेंजमध्ये सगळ्यावर आपल्याला 20% डिस्काउंट मिळणार आहे ब्रँडेडची साड्यावर.
हं, हं.
आता विशालचे ब्रँडेड पीस आहे ते की आपल्याला 1900 साड्या डायरेक्ट 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. व्हाईटचे हेवी ब्रासोचे पीससुद्धा आपल्याला फक्त 900ला 2 पीस मिळणार आहे. आणि डोलो सिल्कमध्ये पण भरपूर पीस आहेत, जॉर्जेट आहे, इटालियन क्रेप आहे, असे कमीत कमी 8 डिपार्टमेंट इथे मॅनेज केलेले आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये वेगळे वेगळे कलेक्शन मिळणार आहे. हे टाईपचं आपल्याला हेवी प्रिंटेडची साड्या फक्त 700ला 2 पीस मिळणार आहे. जॉर्जेटमध्ये फक्त 1000ला 4 हे टाईपचे क्वालिटी मिळणार आहेत. आणि सिंगल 10%ची असेल तर त्याच्यावर आता डायरेक्टली 20% डिस्काउंट करून मिळणार आहे.
हं.
सिंगल कलरमध्ये पण आपल्याकडे पाहिजे तेवढी क्वालिटी मिळणार आहे. तर फॅन्सी डिपार्टमेंट आहे, फॅन्सी डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपल्याला इथे हेवीचे सिल्कच्या साड्यामध्ये आपल्याला 20% आणि 50%चा फायदा होणार आहे.
हं.
तर एकदम नवीन कलेक्शन बघू शकता फॅन्सीमध्ये, जरदोसी वर्कमध्ये, कट वर्कमध्ये, जिमीचू आणि इटालियन क्रेपमध्ये लाईट डार्क कलर जे डिमांड असेल तो सुद्धा कलेक्शन इथे एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. आणि सिंगल सुद्धा साडी परचेस करू शकता तुम्ही. तर कलेक्शन बघू शकता, एक झलक या फक्त, म्हणजे आपल्याला व्हेरायटी मिळणार आहेत. आणि हे टाईपची सुद्धा व्हेरायटी 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आता ह्याची रेंज 2700 आहे, ते की आपल्याला फक्त 1350 रुपयाला फॅन्सी पार्टीवेअर कलेक्शन मिळणार आहे.
हं, हं.
हे बघा असं कलेक्शन, याच्यामध्ये कलर सुद्धा भरपूर येणार आहे.
मस्त. हं, हं.
आता हे कलर्स बघा, याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर येतील. एकदम नवीन स्टॉक आहे, फ्रेश स्टॉक लाईट कलरमध्ये.
काय रेंजमध्ये आहेत ह्या?
ही 2700 जी आहे ते काय हाफ रेटमध्ये फक्त 1350 रुपयाला आपल्याला मिळणार आहे. हे पण नेटेडमध्ये पीस येणार आहे, त्याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन्स भरपूर येतील.
सिक्वेन्स वर्क. हं.
आणि प्रत्येक हा फ्रेश स्टॉकवर ऑफर आहे, असे नाही म्हणजे सिंगल सिंगल पीस, पूर्ण फ्रेश स्टॉकवर सेल आहे.
ओके. हं.
हा सीमर फॅब्रिक आहे पूर्ण, कलर्स बघा, एकदम फ्रेश कलर.
हो.
आपल्याला डार्क कलर पाहिजे असेल तर डार्क कलर पण मिळेल याच्यामध्ये आणि लाईट कलर पाहिजे असेल तर लाईट कलर पण मिळेल. ऑल ओव्हर सरोजकीचं काम येतील, कट बॉर्डरचा पूर्ण काम येणार आहे.
हं, हं.
बघा. आणि कलर सुद्धा याच्यामध्ये 4-4, 5-5 कलर्स येणार आहे भरपूर.
ओके. आणि प्रत्येकावर लेबल आहेत.
हा पूर्ण फॅन्सी डिपार्टमेंट आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला हं, हं.
लेबर आहे त्याच्यावर 20% डिस्काउंट होणार आहे आणि 50%चा असेल तर त्याच्यावर 50% डिस्काउंट होणार आहे.
ओके. फार सुंदर.
असं प्रत्येक व्हेरायटी वेगळी वेगळी आहे. आपल्या रेंजप्रमाणे कलेक्शन मिळणार आहेत.
हं, हं.
ते कलेक्शन डायरेक्टली आपल्याला 20%मध्ये डोलो सिल्कमध्ये, जयपूरमध्ये इथे फॅन्सीची रेंज येते की फर्स्ट फ्लोअरला 500पासून रेंज सुरुवात होते. विचित्रा मध्ये, कट बोर्डमध्ये हा बघा पूर्ण असे फॅन्सीचा पूर्ण कलेक्शन येणार आहे. प्लेनमध्ये आपल्याला पाहिजे असेल तर प्लेनमध्ये पण सुद्धा कलेक्शन पूर्ण सिमरमध्ये.
हं, हं.
हे पूर्ण पार्टीवेअर कलेक्शन.
एकाहून एक सुंदर साड्या आणि त्याही 50%, 20% डिस्काउंटमध्ये. सो लवकरात लवकर यायचे dwarkadas shamkumar panvel शाखेमध्ये. यांच्या मुंबईच्या सगळ्या ब्रांचेसमध्ये वेगवेगळे ऑफर्स आहेत. तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. भरपूर डिस्काउंट आहेत आणि हे सगळं फ्रेश स्टॉकवर डिस्काउंट आहे.
प्रत्येक साडीवर रेट लोगो आहे आणि सेल्समॅन गाईड करणार आहे. 2300 असेल, 1200 असेल, 1500 असेल, 3300 असेल, त्याच्यावर 20% डिस्काउंट आणि 50% डिस्काउंटचा फायदा आपल्याला मिळणार आहे.
हं, हं.
आणि ऑफर्स पण आता फक्त हे 15 जूनपासून 31 जुलैपर्यंत आहे, 31 जुलैपर्यंत एंडिंगपर्यंत. आणि त्यानंतर पण आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. जसे आपण याच्यामध्ये कुठली जर वस्तू परचेस केली ना, 1000 रुपयाची खरेदी झाली, त्यानंतर आपल्याला महाराष्ट्रीयन फेमस येवला पैठणी सिल्क साडी ते की फक्त 1199 रुपयाला मिळणार आहे.
हं.
ते की 3000 ते 4000 किमतीची साडी आहे. ते की आम्ही 10% डिस्काउंट करून विकलेले, ते सुद्धा आता आपल्याला फक्त 1199 रुपयाला मिळणार आहे.
ओके.
आणि असं भरपूर जयपूरचा कलेक्शन आहे, कट बॉर्डरचा कलेक्शन आहे, तो सुद्धा आपल्याला ऑफरमध्ये मिळणार आहे. आणि ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर असंख्य ऑफर असणार आहे. आता हे प्लेन सिल्क साड्या आहे, ते की मिनिमम मार्केटला 2 ते 3 हजार रुपये रेंज असते, ते की आपल्याला 1250 रुपये, 1500 रुपये रेंजमध्ये हे टाईपचं कलेक्शन मिळणार आहे.
हं, हं.
आणि ब्लाऊज बघा, पूर्ण हेवी वर्कचा ब्लाऊज येणार आहे.
ओके. डिझायनर.
डिझायनर ब्लाऊज येतील याच्यामध्ये पूर्ण. याच्यामध्ये लाईट्स कलर आणि डार्क कलर दोन्ही कलर्स येणार आहे.
हं, हं.
कलेक्शन बघा,
वॉव! मस्तच.
एकदम हेवी पीस. छोटी बॉर्डर पाहिजे असेल सर्वच किती तरी सुद्धा याच्यामध्ये बॉर्डर येणार आहे, छोटी बॉर्डर.
फॅब्रिक एकदम मस्त आहे याचं.
विचित्र फॅब्रिक येणार आहे आणि भरपूर तसं स्टॉक असतो तसं स्टॉक हा संपून जातो. भरपूर डिमांड असते स्टॉकची. ते बघू शकता, डिझाईन ब्लाऊजची वेगळी वेगळी आपल्याला डिफरंट डिफरंट मिळणार आहे.
हं, हं.
तसंच ह्याच्या पुढच्या डिपार्टमेंट असणार आहे पूर्ण सिल्कचं डिपार्टमेंट.
हं.
तसं ग्राउंड फ्लोअरला 1000च्या अंडरची व्हेरायटी बघितलं, तसंच फर्स्ट फ्लोअरला पूर्ण आपल्याला 1000 प्लस सिल्कची व्हेरायटी मिळणार आहे. आणि ते सुद्धा एकदम प्रीमियम व्हेरायटी. आणि प्रीमियम व्हेरायटीमध्ये आपल्याला फिक्स रेटमध्ये आता मिळणार आहे डायरेक्टली 50% डिस्काउंट.
वॉव!
म्हणजे 50%मध्ये काठपदराच्या साड्यामध्ये भरपूर असं अनुमानसुद्धा तुम्ही लावणार नाही एवढं आता आपल्याला ऑफर्स मिळणार आहे, फायदा मिळणार आहे. तर सो ते व्हेरायटी बघूया. तर नंतर व्हेरायटी बघू शकता, हे पेपर कॉटन सिल्क साडी, ते की मिनिमम 1890, 1990 रुपयाची रेंजची साडी आहे.
वॉव!
पण आता आपल्याला फक्त ऑफरमध्ये मिळणार आहे 2500ला 2 पीस मिळणार आहे.
हं, हं, हं.
आणि याच्यामध्ये मेन कसं आहे, पूर्ण ऑल ओव्हर जरी येणार आहे.
ऑल ओव्हर जरीमध्ये हे पीस मिळणार आहे आणि पल्लू लटकनमध्ये आणि पूर्ण ओरिजिनल जरीचं काम येणार आहे. बघू शकता फिनिशिंग पण एकदम गुड फिनिशिंग आहे. आणि याच्यामध्ये कलर्स कमीत कमी स्वतःच्या मिल प्रोटेक्शनचा माल आहे हा. याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला 7 ते 8 कलर ऑप्शन मिळणार आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये डिझाईन सुद्धा वेगळी मिळेल. डिझाईन आपल्याला पाहिजे असेल तर डिझाईन बघा, भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
की एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. ब्लाऊज सुद्धा प्रत्येक पीसमध्ये कॉन्ट्रास्ट येणार आहे. कलर्स बघा, डिझाईन्स याच्यामध्ये बघा, एकदम भरपूर आणि नवीन फ्रेश स्टॉक आहे हा.
हं.
हे बघा, ही 2500ला 2 आहे डायरेक्ट पेपर कॉटनमध्ये. कलर सुद्धा बघा, एकदम युनिक आणि नवीन कलर आहे.
हं.
आता ही डोसा फॉल्टमध्ये टिसू सिल्क साडी, ते की याची मार्केट मागणी पण खूप असते.
ओके.
ते की मिनिमम 4000, 3890, 4000 ही रेंज असते.
हं.
पण ही वस्तू आता आपल्याला फक्त 4000मध्ये 2 मिळणार आहे.
वॉव!
हे आता ऑनलाईनमध्ये भरपूर चालते आणि ऑनलाईनमध्ये याची मिनिमम रेट असते 5000, 4000, 1000.
हं, हं.
एकदम युनिक पॅटर्न आहे हा.
हो.
आणि हा सॉफ्ट पटोला सिल्क साडी, ते की आता आपल्याला फक्त 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे 1500 रुपयाला.
हं, हं.
भरपूर कलर्स येतील याच्यामध्ये, डिझाईन येणार आहे, ते की आपल्याला डायरेक्ट आता हाफ रेटमध्ये मिळणार आहे. आता पूर्ण एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे.
ओरिजिनलचा फील येतो साडीला म्हणजे.
ब्लाऊज सुद्धा 1 मीटर प्लस ब्लाऊज येतील आणि 7 इंचचा फुल कट येणार आहे साडी. पैठणीमध्ये ही फक्त 3000ची साडी पटोलामध्ये आपल्याला मिळणार आहे 1500 रुपयाला. त्यानंतर आता ही सॉफ्ट सिल्कची साडी बघू शकता. तर आपण पैठणीमध्ये आरीवर्कचा ब्लाऊज बघतो, तसंच आता हे नवीन क्रेज आहे.
हं.
ही एकदम सॉफ्टची सिल्कची साडी आहे, बलेटन सिल्क.
हं.
याची रेंज आहे 4000. ते की प्लेन साडी येते 4000ची 2000ला. पण आता याच्यामध्ये आम्ही आरीवर्कचा ब्लाऊज सुद्धा आहे, ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे 4000मध्ये 2, 2000 रुपयाला.
हं.
याच्यामध्ये प्रत्येकमध्ये बॉर्डरप्रमाणे मॅचिंग आरीवर्कचा फुल वर्कचा ब्लाऊज मिळणार आहे. कलर्स बघा, याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 कलर येणार आहे आणि फुल ब्लाऊज वर्कमध्ये येणार आहे. वर्क ब्लाऊज डिफरंट वेगळी वेगळी डिझाईन येणार आहे याच्यामध्ये बॉर्डरची. ही 4000ची आहे, ते की आपल्याला डायरेक्टली 2000ला मिळणार आहे. आता ही सॉफ्ट कांजीवरम साडी, कंचीपुरम साडी, ते की मिनिमम 2220ची साडी आता आपल्याला 2500ला 2 मिळणार आहे मान्सून सेलमध्ये.
ऑप्शन छान आहे याच्यामध्ये.
कोण सिल्कची साडी आहे, कलर्स बघा, सगळे युनिक कलर्स आहे आणि नवीन कलर आहे, ते की आपल्याला फक्त आता 2500ला 2 मिळणार आहे.
हं. मस्त.
हा लाईट वेट ब्रँडेड सँग्रिलाचा पीस आहे, ते की आपल्याला आता 2500ला 2 मिळणार आहे.
हं, हं.
पण 1890ची साडी आता फक्त 2500ला जोडी मिळणार आहे आपल्याला.
हं, हं. खूप
आता डोलोमध्ये भरपूर डिझाईन येतात, पण हे ओरिजिनल जरीमध्ये ही सुद्धा आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आता ही 2500 रुपयाची रेंजची साडी आता आपल्याला सेलमध्ये फक्त 1250 रुपयाला मिळणार आहे.
मस्त.
याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे आणि कमीत कमी 7 ते 8 डिझाईन आहे.
वॉव!
एकदम हा फ्रेश स्टॉक आहे. आता फिनिशिंग बघू शकता, एकदम फ्रेश स्टॉक आहे आणि मान्सून सेलमध्ये याच्याला प्रत्येक कस्टमरला मिळणार आहे, कारण ही डायरेक्टली आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये आता खरेदी करता येणार आहे.
हं, हं. हं, हं. स्क्रीनशॉट काढायचे आणि डायरेक्ट इथे येऊन दाखवायचे साडी पाहिजे म्हणून. तुम्हाला या ठिकाणी भरपूर क्वांटिटीमध्ये अशा प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळणार आहे.
आता हे बनारसी सिल्कची रेंजची साडी इथं ब्रांचमध्ये मिनिमम 3850, 3500 रुपयाची रेंजची साडी आहे, ते की आता पूर्ण ओरिजिनल सरोस्की डायमंडमध्ये आपल्याला 4000मध्ये 2 पीस मिळणार आहे.
हं. खूप सुंदर, मस्त.
पूर्ण ओरिजिनल बनारसी सिल्क चालू, ते की आपण अनुमान सुद्धा लावणार नाही, पण आता फक्त आपल्याला 2000 रुपयाला मिळणार आहे.
हं.
कोपर वर्कमध्ये पूर्ण बनारसी सिल्क साडी, ते की आपल्याला डायरेक्ट हाफ रेटमध्ये मिळेल.
हं. मस्त.
कलर्स बघा, एकदम युनिक आणि नवीन कलर, ते की 2500ची साडी आपल्याला मिळणार आहे आता फक्त 1250 रुपये.
हं, हं.
पैठणीमध्ये नवीन कॉन्सेप्ट पूर्ण हेवी पल्लू येणार आहे. ते की 4500ची साडी आता आपल्याला डायरेक्ट हाफ रेटमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर कलर मिळणार आहे आपल्याला.
खूप सुंदर.
सेम साडीचा स्क्रीनशॉट घेऊन या, याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आणि कलर्स ऑप्शन आहे आणि रेंज सुद्धा याच्यामध्ये 4000ची जोडी आहे. आता ही वस्तू बघू शकता, 4000ची आहे का आपल्याला फक्त 2000ला मिळणार आहे. 450ची असेल तर आपल्याला डायरेक्टली 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. 3000ची असेल तर आपल्याला 1500ला मिळणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक जर डिझाईन आपल्याला कुठली आवडली तर याच्यामध्ये आपण स्क्रीनशॉट घेऊन आले. आता ही 3500ची आहे, की हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
हं.
एकदम युनिक पीस आहे सगळे.
सुंदर, मस्त.
बघा, डिझाईन्स भरपूर आहे आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहे प्रत्येक डिझाईनमध्ये. आता याची बॉर्डर बघू शकता, एकदम पूर्ण फेमस साडी आहे.
हं, हं.
ते की ऑनलाईन सुद्धा हे साड्या 4000 4500ला विकतात, पण इथे फक्त 1750 रुपयाला मिळणार आहे.
हं.
आता ही 2300ची साडी येते की डायरेक्ट आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे. एकदम युनिक आणि नवीन कलर येणार आहे. आता ही सॉफ्ट सिल्क साडी टिसूमध्ये, ठीक आहे, याची रेंज असते मार्केटला 1300 1500 2000 रुपये रेंज असते, पण आता डायरेक्टली आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
हं, हं. हं. कसला कलर चार्ट आहे बघू शकताय. सुंदर.
आता हे पटोलामध्ये ते की मिनिमम रेंज असते याची 3500 रुपयाला विकलेली साडी पटोला सिल्क साडी, पण आता आपल्याला डायरेक्टली हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
हं, हं.
याच्यामध्ये कलर्स बघा,
वॉव! सुंदर.
सगळे युनिक कलर्स आहे. ते की आपल्याला आता फक्त 2500 रुपयाला दोन मिळणार आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये क्वांटिटी विकतात हे साड्या, ते 2500 रुपयाची रेट आहे. ते की ओरिजिनल पटोलामध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये, कारण इथं आता व्हिडिओमध्ये आपल्याला नाही समजणार, पण इथं आल्यानंतर हे कपड्याची फील होतील आणि तुम्ही पूर्ण सॅटिस्फाईड होणार.
हं.
असं नाही म्हणजे इथं आल्यानंतर ही व्हेरायटी मिळणार नाही, तुम्ही जे व्हेरायटी बघता ते पूर्ण व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे.
हं.
कारण आमचं ब्रांच पूर्ण ट्रस्टेबल हब आहे, स्वतःचे पूर्ण मॅन्युफॅक्चर आहे आणि कमीत कमी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 70+ ब्रांचेज आहेत.
ओके. हं, हं.
आणि हा मुंबई डिव्हिजनमध्ये हे ऑफर आहेत ते ऑल ब्रांचमध्ये म्हणजे मिळणार आहेत आपल्याला. आणि आता भारीतली परचेस केल्यानंतर आपल्याला ऑफर्स पण खूप ठेवलेले आहेत.
ओके.
जर 500 रुपयाची खरेदी केली तर फक्त आपल्याला भारीतली 2000ची येवला पैठणी फक्त आपल्याला मिळणार आहेत 499 रुपयाला.
हं.
आणि 1000ची प्लसची खरेदी केली तर प्युअरची येवला पैठणी फक्त मिळणार आहे आपल्याला 1199 रुपयाला. तसंच कांजीवरममध्ये पण भरपूर ऑफर ठेवलेलं आहे, 4000ला 2 आणि 6000ला 2 असे दोन प्रकारची याच्यामध्ये सुद्धा ऑफर ठेवलेली आहे.
हं, हं.
हे पॅटर्न बघा, एकदम युनिक पॅटर्न आहे. याच्यामध्ये कलर्स डिझाईन पण भरपूर येणार आहे आणि आरी वर्कचे ब्लाऊजसुद्धा पैठणीची साड्या आपल्याला फक्त 4000मध्ये 2 मिळणार आहे. याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर आहे.
हं, हं. काय रेटची आहे?
ऑल ओव्हर पैठणी याच्यामध्ये दोन क्वालिटी असते, एक 1300 पर्यंत असते, 1300 1400 पर्यंत. ही जी साडी आहे पूर्ण ऑल ओव्हर सरोजकीचं काम आहे, 4000ला जोडी आहे. आता ही पॅटर्न बघा, ही कांचीपुरममध्ये 2500ची साडी आपल्याला फक्त 1250 रुपयाला मिळणार आहे.
हं.
2500ची साडी डायरेक्ट आपल्याला 1250 रुपयाला.
वेल्वेटी टेक्स्चर आहे इथे.
कलर्स बघा, एकदम युनिक कलर येणार आहे आणि एकदम युनिक फॉल्ट येणार आहे आणि एकदम नवीन पॅटर्न आहे ते की आपल्याला आता हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
हं, हं, हं. हो. मस्त. हो. कसला भारी कलर कॉम्बिनेशन.
आणखी याच्यामध्ये नथ पॅटर्नचे पण पॅटर्न वेगळे वेगळे येणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी 7-8 कलर येणार आहे. हे डिझाईनमध्ये 7-8 कलर येणार आहे. अशी भरपूर डिझाईन येणार आहे. हे फक्त मी सॅम्पल म्हणून आज दाखवतो, कारण पूर्ण व्हेरायटी दाखवणं शक्य नाही.
हं, हं.
अशी या पॅटर्न आता ओरिजिनल पॅटर्न ते की 3000ची आहे, फक्त आपल्याला 1500 रुपयाला मिळणार आहे.
हं. हं, हं, हं.
याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 कलर ऑप्शन येणार आहे.
ओके.
आता हा पूर्ण सेक्शन असणार आहे. याच्यामध्ये सेपरेट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये पैठणी आहे, बनारसी आहे, कांजीवरम आहे, हँडवर्क आहे, पूर्ण सॉफ्ट सिल्कची साड्या आहे, सिंगल सिंगल पीस आहे. पूर्ण आता मान्सून सेलमध्ये आपल्याला पूर्ण डिपार्टमेंट मॅनेज केलेला तो कलेक्शन पाहिजे तो सुद्धा कलेक्शन मिळणार आहे. आणि त्यानंतर जर हे भारीतली 1000 रुपयाची खरेदी केली तर आपल्याला भारीतली आता ही लोगो तुम्ही बघू शकता 3000ची एवढा पैठणी, ते की आम्ही 3000 म्हणजे 2700 रुपयाला 10% डिस्काउंट करून सेलिंग केलेली आहे पैठणी आहे.
हं. हं, हं, हं.
ते की फक्त 1000 रुपयाची परचेस करायचे आणि ही वस्तू फक्त आपल्याला मिळणार आहे 1199ला.
ओके. 1000च्या खरेदीवर ही पैठणी फक्त आपणाला 1190 रुपये.
1199ला. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. एकदम हेवी आणि सॉफ्ट फॅब्रिकमध्ये ही एवढा पैठणी आपल्याला मिळेल फक्त 1199. तसंच आणखीन भरपूर ऑफर आहेत आपल्याकडे बनारसीमध्ये, पैठणीमध्ये, कांजीवरममध्ये, सॉफ्ट सिल्क साड्या, ब्रँडेड साड्या, तानाबाना, जुल्ला, प्रत्येक ब्रँडची साड्या आपल्याला इथे छताखाली मिळणार आहे.
हं.
आता हे टाईपचे ब्रँडेड पीस बघू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 20% डिस्काउंट होणार आहे.
हं.
ती रेट असेल त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट होईल हेवीच्या पीसमध्ये सुद्धा. तर ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि एन्क्वायरीसाठी स्क्रीनवर आमचे नंबर आहे. ब्रांचमध्ये व्हिजिट करण्यासाठी पनवेलला आल्या तर छत्रपती शिवाजी चौकसे जस्ट समोरच आपले ब्रांच आहे, द्वारकादास शामकुमार. धन्यवाद.